आदिवासी टोकरे कोळी समाजाला जात वैधता प्रमाणपत्र नोंदीनुसार मिळावे या मागणीसाठी गेल्या 26 दिवसापासून जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदान येथे आमरण अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. दिनांक 5 जानेवारीपासून जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदान येथे कोळी समाजातर्फे आमरण अन्नत्याग आंदोलन सुरू असून कोळी समाजाला नोंदीनुसार जात वैधता प्रमाणपत्र मिळावे या मागणीसाठी कोळी समाज आंदोलक जगन्नाथ बाविस्कर यांनी आज दिनांक 30 जानेवारी मंगळवार रोजी दुपारी 5 वाजण्याच्या सुमारास पत्रकार परिषद घेत माहिती दिली आहे. कोळी समाजाला जात वैधता प्रमाणपत्र मिळाले नाही तर तीव्र स्वरूपाचा आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील यावेळी कोळी समाज आंदोलक जगन्नाथ बाविस्कर यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती देताना सांगितले आहे. नेमकं याबाबत ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
कोळी नोंदीनुसार आम्हाला जात प्रमाणपत्र दिली पाहिजे, ही आमची खूप पूर्वीपासूनची मागणी आहे. परंतु प्रशासकीय अधिकारी आम्हाला या आमच्या मागण्यांपासून दूर लोटण्याचा प्रयत्न करतात. आदिवासी विभागाच्या माध्यमातून एक मोठं षडयंत्र आमच्या समाजाच्या विरोधात हे रचलं जातं आणि शासन प्रशासन आमच्या आदिवासी कोळी जमातीचा अजूनही छळ करीत आहे. भविष्यात जर अशाच प्रकारची वागणूक या शासन प्रशासनाने आणि या राजकारण्यांनी आमच्या कोळी समाजाला जर दिली तर नक्कीच आम्ही येत्या निवडणुकीमध्ये आमच्या कोळी समाजाच्या माध्यमातून आमचे उमेदवार उभे असतील आणि या सत्ताधारी असतील वा विरोधक असतील यांना कोळी समाजाच्या माध्यमातून त्यांची जागा दाखवण्यासाठी खास करून राज्यव्यापी महाआंदोलनाचं शस्त्र आम्ही या ठिकाणी उभारत आहोत. आम्ही आधीच महाशय जिल्हाधिकारी साहेबांना, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही अशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनामध्ये सर्व संविधानिक अशा न्याय व हक्काच्या मागण्या आम्ही नमूद केलेल्या आहेत. ब्रिटिशकालीन गॅजेटियर्स असतील, घटनेमधले तशा तरतुदी असतील, कोर्टाचे आदेश असतील, शासनाचे अनेक GR असतील आणि प्रशासकीय माध्यमातून आम्हाला हजारो जात प्रमाणपत्रे दिलेली आहेत, शेकडो वैधता प्रमाणपत्र दिलेली आहेत. मग आताच ती प्रमाणपत्र देणे का बंद करण्यात आली, हा खूप मोठा प्रश्न ऐरणीवर आहे. म्हणून आम्हाला अशा तीव्र स्वरूपात प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी हे आंदोलन अशा प्रकारे उभारावं लागत आहे. जोपर्यंत मुख्यमंत्री साहेब आमच्या या मागण्यांची दखल घेणार नाहीत तोपर्यंत आम्ही आमचा हा तीव्र लढा या ठिकाणी असाच सुरू ठेवणार आहोत. आमच्या जात प्रमाणपत्र जे आम्ही प्रकरण सबमिट करत असतो त्या अर्जांना सबळ पुरावे जोडलेले असतात, तरीही संबंधित अधिकारी आमची प्रकरणं ही रिजेक्ट करत असतात किंवा क्युरी लावत असतात. 1950 पूर्वीचा पुरावा हा आमच्याकडे मागत असतात. प्रत्यक्षात तो पुरावा आमचा रहिवासाचा असावा लागतो, परंतु ते आम्हाला टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी असल्याचा पुरावा मागतात. एकूण एकंदर 1956च्या अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी या जमाती नमूद झालेले आहेत. त्याआधी कोळी ही मूळ संज्ञा आमची जमात ती होती, परंतु अधिकारी आम्हाला 1950 पूर्वीचा पुरावा मागून आमची प्रकरणं रिजेक्ट करत असतात. तदनंतर ज्या प्रांतांनी आम्हाला ती जात प्रमाणपत्र दिलेली असतात ती आम्ही वैधता समितीकडे दाखल करत असतो आणि ती समिती आमची प्रकरणं ही अवैध करत असतात. एकूण एकंदर मला असं वाटतं की आदिवासी विभागाच्या माध्यमातून, या समितीच्या माध्यमातून आमच्या या कोळी समाजावर खूप मोठा अन्याय या शासन आणि प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे. कारण या अनुसूचित जात पडताळणी समित्या महाराष्ट्रातल्या या पूर्णतः बेकायदेशीर आहेत असा कोर्टाचा आदेश सुद्धा आहे. परंतु महाराष्ट्र शासनाने फक्त भारतामध्ये महाराष्ट्रातच या अनुसूचित जात पडताळणी समित्या ह्या सुरू ठेवलेल्या आहेत आणि फक्त आणि फक्त आमच्या समाजावर अन्याय करण्यासाठीच हे षडयंत्र आदिवासी विभाग असेल, शासन असेल, प्रशासन असेल, संबंधित अधिकारी असतील, हे आमच्या विरोधात अशाच प्रकारचं षडयंत्र आजपर्यंत राबवत आलेले आहेत. जोपर्यंत हा प्रश्न निकाली लागणार नाही, मुख्यमंत्री साहेब आमच्याशी या बाबतीत सविस्तर सकारात्मक चर्चा करणार नाहीत, तोपर्यंत आमचं जे आपण बघत असाल राज्यव्यापी महाआंदोलन महाराष्ट्रभर अशाच प्रकारे हे सुरू राहणार आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.